Kolhapur लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना कागल तालुक्यातून अपेक्षेइतकं मताधिक्य मिळालं नाही. त्यावरून आता राजे गट आणि मुश्रीफ गट यांच्यात सोशल मीडियावर आरोप प्रत्यारोप होत आहेत. मात्र मंडलिक यांच्यासाठी केलेला प्रचार जनतेनं पाहिलाय, त्यामुळं कुणाला वेगळा पुरावा देण्याची गरज नाही, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली.
महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर आता अंतर्गत वाद, आरोप, नाराजी सुरू झाली आहे. मुश्रीफ घाटगे मंडलिक गट एकत्र असतानाही संजय मंडलिक यांना कागल तालुक्यातून कमी मताधिक्य का मिळालं याबाबत नामदार हसन मुश्रीफ यांनी पत्रकारांना प्रतिक्रिया विचारली. त्यावेळी नामदार मुश्रीफ यांनी आपली बाजू मांडली. कागल तालुक्यात मंडलिक गट सक्रिय आहे. आपणही प्रामाणिकपणे संजय मंडलिक यांचा प्रचार केला, पण श्रीमंत शाहू महाराजांच्या कागल तालुक्यातील जमिनी, दलित आणि अल्पसंख्याक समाजाचा असलेला पाठिंबा यामुळं ते 3 लाख मतांनी विजयी होतील असा आपला अंदाज होता. पण प्रत्यक्षात शाहू महाराजांचं मताधिक्य 1.5 लाखाच्या घरात राहिलं. त्यामुळं मंडलिक यांच्या प्रचारासाठी आम्ही किती काम केलं याचा वेगळा पुरावा देण्याची गरज नाही, असा खुलासा नामदार मुश्रीफ यांनी केलाय.
संजय मंडलिकांचा जो या कागल तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये गट आहे, त्या गटाला माहिती आहे कुणी प्रामाणिकपणानं प्रचार केलेला आहे, कोण अप्रामाणिक आहे, त्यावर मला चर्चा करण्याची आवश्यकता नाही. परंतु छत्रपती शाहू महाराज हे फार मोठ्या प्रचंड मताधिक्याने निवडून येतील असं मला स्वतःला वाटत होतं. कारण एका बाजूला दलित, एका बाजूला अल्पसंख्याक समाज, त्यांच्या जिल्हाभर असलेल्या जमिनी, हे सगळं बघतात ते 3 लाख वास्तविक ह्या निकालानंतर व्हायला पाहिजे होतं असं वाटत होतं, परंतु 1,48,000 मतावर जनतेनं रोखले गेलेलं आहे. त्यामुळं महायुतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे, कमी अधिक काम केलं असेल, परंतु आमच्या मतदारसंघापुरतं संजय मंडलिकांचा गट हा गावागावात आहे, त्यानं बघितलेला आहे, पाहिलेला आहे, त्यामुळं त्याला परत त्यांनी पुरावा देण्याची आवश्यकता नाही.
दुसरीकडे शक्तीपीठ महामार्गाचा मुद्दा या निवडणुकीत कळीचा मुद्दा ठरला. त्यामुळंच महायुतीपासून मतदार दुरावले. राज्यात महायुतीच्या 11 जागा केवळ शक्तीपीठ महामार्गाच्या मुद्द्यावरून गमावल्या. त्यामुळे वरिष्ठ नेत्यांना भेटून हा महामार्ग रद्द करायला लावू, असंही नामदार मुश्रीफ म्हणाले.